तर मग महाराज पहिल्या चरणात तुकोबाराय काय सांगतात? संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. संतांच्या चरणी लीन व्हा, जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागत शरण्य मीच एक. तुकोबाराय सांगतात की त्या भगवंताच्या चरणावर लीन व्हा, तुम्हाला तो भगवंत प्राप्त होईल. मग ज्यावेळेस आपण त्या भगवंताची भक्ती करू त्यावेळेस आपल्याला दुःख येईल ते त्याच्यामुळेच येईल आणि सुख येईल ते पण त्याच्यामुळेच येईल. त्याच्यामुळं दुसऱ्याच्या सुखात पण सामील व्हा आणि दुसऱ्याच्या दुःखात पण सामील व्हा. मग महाराज ज्यावेळेस आपण संतांच्या संतांना काहीतरी मागतो त्यावेळेस संतांना आपलं कौतुक वाटतं. ज्यावेळेस आपण भगवंताचं नाम घेतो, ज्यावेळेस आपण हरिजागर करतो, हरी नाम घेतो, त्यावेळेस त्या भगवंताला आपला हरिक वाटतो. म्हणजे कसं वागायचं तर त्या संतांच्या चरणी लीन व्हायचं. असं म्हणायचं नाही आम्ही आता जगतोय, आमच्याकडे एवढे पैसे आहेत, आम्हाला काय त्या संतांची गरज आहे, आम्हाला कशाला त्या माळाची गरज आहे, असं म्हणायचं नाही. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही म्हणता आमच्या जीवनात सारखं सुख येतं, पण ते सुख कुणाच्या जीवनात येतं तर ते ज्या ज्याला भगवंत आपल्या हक्काचं मानत नाही त्याच्यात ते त्यालाच ते सुख येतं. पण ज्याच्यावर सुख पण येतं दुःख पण येतं ना त्याला आता मला महाराज सांगा, तुमचा पोरग एखाद्या पोराबरोबर भांडलं, तुम्ही दुसऱ्याच्या पोराला मारायला जाता का स्वतःच्या पोराला मारता? तुमच्याच पोराला मारता ना, त्याला सोडून देता, त्याला सुख देता, तुझं तू बघून घे. मग भगवंत पण असंच करतो, मी तुला सुख देतो, तुझं तू बघून घे. मग महाराज त्याच्या त्याच्यामुळे महाराज त्या भगवंताची चरणी लीन व्हा, तो भगवंत तुमच्या दारी आल्याशिवाय राहणार नाही. आता इथं जवळजवळ लय घर आहेत महाराज, तुमच्या गावात भगवंत आला, तुमच्या घरात याला मागं पुढे बघेल का? नाही ना. मग त्या भगवंताची भक्ती करा, भगवंत तुम्हाला प्राप्त होईल. आणि ज्यावेळेस तुम्हाला भगवंत प्राप्त होईल ना त्याच्यावेळेस तुम्हाला कशाचीच काळजी करायची गरज नाही. तो भगवंत हाय पाठीशी, कशाला काय म्हणायचंय. मग महाराज तुम्हाला माहिती आहे का काय झालं होतं? एक राजा होता आणि त्या राजाचा एक सेनापती होता आणि तो सेनापती रिटायर झाला. महाराज रिटायर, अहो महाराज आत्ताच्या काळात रिटायर, आधीच्या काळात सेवानिवृत्त झाला होता. मग तो सेवानिवृत्त झाला, त्याला भगवंतानी लय पैसे दिले. कसं काय तर त्यांनी ती निस्वार्थी कुठल्याही प्रामाणिकपणे त्यांनी ते त्याचं काम बजावून आता तो रिकामा झाला होता, तो सेवानिवृत्त झाला होता, त्याच्यामुळे भगवंतानी दिलं होतं. त्या राजाने त्याला धन दौलत दिली, संपदा दिली, खूप पैसा दिला आणि तो पैसा घेऊन ते धन दौलत घेऊन तो घरी चालला होता. आणि तेवढ्यात काय झालं, त्यांना दरोडेखोरांनी अडवलं, सगळे पैसे घेतले, सगळी धन दौलत घेतली. आणि त्यांच्यातला एक दरोडेखोर म्हणला आता ह्याचं करायचं काय? मग एक त्याच्यात तेवढ्यात एक दरोडेखोर म्हणला आता ह्याला सोडून द्यायचं, ह्याचा काय आपल्याला उपयोग, जसं आपण जे आपल्याला उपयोग नाही ते जसं फेकून देतो, तर आता ह्याचा काय आपल्याला उपयोग, ह्याच्याकडे काय राहिले, द्या ह्याला फेकून. त्याच्यात तेवढ्यात एक दुसरा दरोडेखोर म्हणाला, नको, ह्याला जर सोडून दिलं तर हा जाईल राजाक, राजाक गेला की आपली काही खैर नाही. त्याच्यामुळे मग त्याला घेऊन चला, सरदार काय करायचे ती करेल. ते गेले, त्याला एका आडगळीच्या खोलीत डांगून ठेवलं. आणि मग काय करायचं काय करायचं तेवढं तिथला सरदार येतो. सरदार बसतो मस्त पैकी. आणि मग आता त्या तिथला एक दरोडेखोर त्याला त्या सरदारांना विचारतो, आता ह्याचं करायचं काय? त्यावेळेस तर सरदार म्हणला, आता याला प्राणदंड द्यायचा. त्याला लई भीती वाटली बाबा तेव्हा सेनापतीला. सेनापती मनातल्या मनात म्हणतो, माऊली हे विठुराया, हे माऊली, मला आता तुम्हीच वाचवा. मला जर तुम्ही इथून सोडवलं तर मी कायम तुमच्याच चरणी राहील, तुमचं तुमच्यापाशीच राहील, मी माझ्या घरी जाणार पण नाही, फक्त तुमच्याच चरणी लीन राहील. तुम्हा तुम्ही तुम्हीच माझे आई वडील आणि तुम्हीच माझे गुरु आणि तुम्हीच माझं सगळं, पण माऊली आत्ता मला वाचवा. मग तेवढ्यात काय होतं, एक दरोडेखोर मागून पळत येतो आणि म्हणतो, सरदार सरदार तुम्हाला पोरगा झालाय. मग सरदार झाला खुश. सरदाराला एक बी पोरग नव्हतं, सरदार आता लई खुश झाला. मग काय, सरदार म्हणला, द्या ह्याला सोडून, काय का करा ना, पण आता मला पोरग झालं ना, आता मी खुश. त्याला दिलं सोडून. बघा माऊलींनी किती किती क्षणाआधी त्याला सांगितलं होतं माऊलींना आणि किती क्षणात माऊलींनी त्याला सोडवलं. मग तसंच महाराज, आपल्याला काही झालं ना, आपल्याला कोण काय बोललं, आपल्याला दुःख झालं, आपल्याला कोणतरी ओरडलं, आपल्याला कोणी आपले कोणी चाड्या लावले ना, आपण त्याच्यात अडकलो. पण मग महाराज ह्याच्यापाशी जाऊन ते करायचं नाही, त्याच्यापाशी जाऊन हे करायचं, त्या भगवंताला सांगायचं, भगवंत दुसऱ्या क्षणाला तुमची मदत करणार, आणि नाही केली तर मग आपलीच काहीतरी चूक, बरोबर का नाही? आपलीच एका हाताने टाळी वाजती का? पण त्याच्या आधी आपण चूक करायची नाही, नाही तर मग म्हणतात आम्ही चूक करतो आणि जातो भगवंतापाशी, भगवंत बळ तरी तुम्हाला माफ करेल का? मग महाराज हैबत बाबा त्या सेनापतीची काही चुकीच नव्हती. मग ते गेले. आता तुमच्या आमच्यासारखं असतं तर त्यांनी बोललेला शब्द पाळला असता का? पाळला असता का सांगा? मी जर असते ना मला जमलंच नसतं. पण त्या सेनापतीने माऊलीच्या चरणी तो लीन झाला. आजही तुम्ही माऊली आळंदीच्या दर्शनाला घेता, काही आजी जातात त्यावेळेस पहिली पायरी कुणाची असती? कुणाची असती? त्या सेनापतीची. आणि सेनापती म्हणजे कोण? हैबत बाबा. मग महाराज मग महाराज त्यांनी त्यांनी तसं केलं का नाही?
मग आपण बोललेला शब्द पाळायचा, नाही तर मग आपल्यासारखं असतं तर चाललो घरी, जाऊ द्या मरू द्या, काय करायचे, मी मनातल्या मनात बोललो होतो ना, कुणाला कळतंय. पण तो भगवंत ऐकत असतो, भगवंत बोलत नाही पण भगवंत ऐकतो. त्याच्यामुळे जे आपण शब्द प-, बोललाय तो कायम पाळायचा. आणि जर आपण तसं केलं ना, भगवंत तुमच्या साईडने आल्याशिवाय राहणार नाही. मग पुढचं कसं काय असं ना, अख्खा जग जरी तुमच्या बाजूने आलं आणि भगवंत तुमच्या बाजूने नसला ना, ते जगाचा काय उपयोग नाही. पण अख्खं जग जरी तुमच्या विरुद्ध दिशेला गेलं आणि भगवंत तुमच्या दिशेला असला ना, ते जग काय का करा, पण तुम्ही सुखातच राहणार. त्याच्यामुळे कस-, खरं भक्ती कशी करायची माहिती का? त्या बाराव्या अध्यायात सांगितले गीतेमधले, अनपेक्षा सुचिर्दक्ष यो मत भक्त समे प्रिय. कशी भक्ती करा तर निरपेक्ष भक्ती करा, अनपेक्ष भक्ती करा, कुठली अपेक्षा न बाळगता भक्ती करा. भगवंत तुमचाच आहे, भगवंत कुठेच जाणार नाही. भगवंत ते विटेवर आहे तसं उभा आहे, पण भगवंत ज्यावेळेस तुम्ही हाक मारताल त्यावेळेस त्या विटेवर उडी मारून तुमच्या पशी येईल आणि तुमची मदत करेल. त्याच्यामुळे त्या भगवंताच्या चरणी लीन राहा. त्या भगवंताची भक्ती कशी करा तर अनपेक्ष भावाने करा, निस्वार्थी भक्ती करा, त्यावेळेस भगवंत तुमच्या पशी येईल. आणि आला पण तीन वर्षापूर्वी इथं सप्ताह होत होता का? बघा महाराज, आजी ध्यान देऊन ऐकतात. मग महाराज तीन वर्षापूर्वी इथं सप्ताह चालू नव्हता. आमचे हरिभक्त परायण स्वप्नील महाराज काय त्यांनी हा सप्ताह सुरू केला. त्यांना काय ते त्यांच्या मनाने आले का? नाही, त्यांना ते भगवंतानी प्रेरणा दिली. आणि त्यांनाच का दिली, दुसऱ्या कुणाला का नाही केली?
वा वा,
दुसऱ्या कुणाला का नाही दिली? महाराज त्या भगवंताच्या दारातलं पात्र उचलायला पण माणूस पात्र लागतो.
क्या बात है, वा.
त्याच्यामुळे महाराज तीन वर्षांपूर्वी हा सप्ताह सुरू झाला आणि तुम्ही त्या भगवंताची भक्ती करायला लागला. आता इथं पुरुष मंडळ जास्त नाहीये, काही पिंपळ्यावरून आलंय, काही बिवडीवरून आलंय, म्हणजे बिवडीतच आलंय. त्याच्यामुळे महाराज माता माऊली तुम्ही खरं तुमच्या कौतुक करावं तितकं कमी आहे. भगवंत तुमचा हरिक वाटतो की कुठलं भजनी मंडळाचं नाव?
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी भजनी मंडळ. त्या भग-, भजनी मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
वा.
महाराज त्यां-, त्या नसते तर इथं सप्ताह सुरू झाला नसता. त्यांनी ते भजनी मंडळ तयार केलं. आणि पारायणाला पण इथं महिलाच असतात, पुरुष एक बी नसतो. पुरुष मंडळी काय करता? मग महाराज ते महिलांचं पण कौतुक झालं पाहिजे. त्याच्यामुळे कशी भक्ती करा तर निस्वार्थी भक्ती करा. आणि त्या महिला ती निस्वार्थी भक्ती करत आहेत. त्याच्यामुळं निस्वार्थी भक्ती करा. निस्वार्थी भक्ती करा म्हणजे अशीच नाही हो, निस्वार्थी पहिला शब्दच तो नी म्हणजे निरपेक्ष भावाने भक्ती करा. महाराज जशी हैबत बाबांनी भक्ती केली, आज त्यांचं चंद्र सूर्य असेपर्यंत माऊलींच्या आळंदी टिकून राहणार. तसंच मग त्यांचं ती पायरी का नाही टिकून राहणार? चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांचं पण नाव टिकून राहणार का? तर त्यांनी फक्त त्या भगवंताची भक्ती केली. त्याच्यामुळे कशी भक्ती करा, का भक्ती करा, तर त्या भगवंताला आप त्या भगवंताने आपल्याला तयार केले. आता महाराज भगवंताला वाटलं असतं ना, भगवंताने अख्खी बिवडी इथं आणून बसवली असती, पण तुम्हालाच का निवडलं? का निवडलं महाराज? का तर तुम्ही तुमचं काहीतरी मागच्या जन्मीचं प्रारब्ध आहे आणि ते प्रारब्ध घेऊन, ते पुण्य घेऊन तुम्ही इथं आलाय. तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मग महाराज त्याच्यामुळं कशी भक्ती करा? निस्वार्थी भक्ती करा. मग आता पहिल्या चरणात तुकोबाराय काय सांगतात? संताची पायी हा माझा विश्वास, माझा विश्वास आहे. जर आपण त्या भगवंताचे अभंग अभंग वाचले, हा जर अभंग तुम्ही वाचला, तुम्ही काय म्हणताल? संताची पायी हा माझा विश्वास. भगवंताने आपला विश्वास का नाही लिहिलं? तुकोबारायांनी आपला विश्वास का नाही लिहिलं? का तर ज्यावेळेस आपण आपला म्हणतो त्यावेळेस आपण दुसऱ्यावर ढकलतो, म्हणतो आता मीच आहे काय, आपला म्हणलं सगळे ज्याचे ज्याचं ती बघून घेईल, करायचं का नाही, आपण केलं नाही तरी चालतं. पण संताची पायी हा माझा विश्वास आहे, त्या संतांच्या चरणी माझा विश्वास आहे, त्या भगवंताची भक्ती मी करणार आहे, असं त्यांनी तुकोबारायांनी लिहिलं. त्या प्रत्येक शब्द शब्द मागं काहीतरी कारण असतं. त्याच्यामुळं तुम्ही त्या भगवंताची ज्ञानेश्वरी उघडा, ज्ञानेश्वरी भजन, ज्ञानेश्वरीच नाव आहे वा महाराज. त्याच्यामुळे कशी भक्ती करा? निरपेक्ष भक्ती करा. त्या भगवंताच्या ओव्या अभंग वाचा, तुमच्या मुलांना वाचायला द्या. आताची पिढी बिघडत चालली महाराज. महिला मंडळ काय करताय तुम्ही? त्या भगवान मुलांना मुलींना का मोबाईल देता तुम्ही? अजिबात मोबाईल देत जाऊ नका. त्या मोबाईलमुळे सगळंच गेलं महाराज. असं केलं तर दुसऱ्यांना मोबाईल वाटतोय, असं केलं तर मग काय वाटलं पाहिजे? तर गणपती बाप्पा वाटलं पाहिजे. असं केलं तर मोबाईल आलाच मोबाईल. त्या मोबाईलला आणू नका तुम्ही. तुमचे मुलं नाही संस्कारी झाली पाहिजे तरी चालेल, नाही ती कीर्तनकार झाली तरी चालेल, पण ती व्यसनी होणार नाही. ते मी तुम्हाला नारदाच्या गादीवरून सांगते. त्या मुलांच्या हातात मोबाईल देऊ नका. आता महाराज तुम्हाला मी संत संत सांगते, आता संतांचीच कथा आहे का? एक मुलगा होता आणि तो मुलगा ना मूळ नक्षत्रावर जन्माला आला. मूळ नक्षत्र म्हणजे काय? मूळ नक्षत्र म्हणजे आप जन्माला आले आल्याच आपले आई वडील मरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तो मुलगा मूळ नक्षत्रावर जन्माला आला होता. आणि त्याला आता तो आल्या आल्या त्याचे आई वडील गेले. त्याचे आई वडील गेल्यानंतर त्यांना त्याचे आजी आजोबा सांभाळायला लागले. आजी आजोबा खूप कष्ट करायचे त्याच्यासाठी आणि इतके कष्ट केले. आता त्यांचं पण देवाघरी जाण्याचा टाइम आला. टाइम सबका आता है जाने का. त्याच्यामुळे त्यांचा पण टाइम आला आणि ते पण देवाघरी निघून गेले. मग त्यांना सांभाळणार कोण? कोणच नव्हतं. पण त्यांना सांभाळणारा एकच व्यक्ती होता, तो म्हणजे तो भगवंत.
मग तो आता काय करायचा, घरोघरी जाऊन भीक मागायचा, पण त्यांना घराची हिडीस फिडीस करायची. आणि तो एका शेठच्या घरी गेला आणि तो शेठ म्हणला, ए पोरा जा. पण ते पोरग भुकेने व्याकुळ झालं होतं. तरी तो शेठ ए जा पोरा, त्याला धिक्कारून घालून मारून सगळीकडून बाहेर पाडत होता. आणि आता हाणून मारून आले, त्याला हाणण्यासाठी काठी घेतली, काठी घेतली आणि मागून एक संत रस्त्यावरून चालले होते. त्या संतांनी हवेतच काठी धरली, काठी धरली आणि मग तो शेठ, ते स-, ते साधू बाबा, ते संत त्यांना सांगतो, तुम्ही काय या मुलाला मारताय, काय ह्या निस्वार्थी, ह्याच्यात कुठल्याही ब-, आता लहान मुलं कशी असतात, देवाघरची फुलं, देवाघरच्या फुलं, आता तिथं फुलांचे हार आहेत, त्यांच्या मनात काही आहे का, सगळीच सजी असतात. मग महाराज त्यांच्या मनात काय आहे का, मग मुलांच्या पण त्यावेळेस मनात काही नव्हतं, त्या मुलाच्या पण मनात काही नव्हतं, त्याला फक्त भूक लागली होती. महाराज मुलांना काय बी सहन होतं पण भूक कधीच सहन होत नाही. मग महाराज ते तरी त्यांना सांगत होतं, हे साधू बाबा सर्व ते शेठला सांगतात. तो शेठ म्हणतो, अहो साधू बाबा तुम्हाला माहिती आहे का, हे पोरगा मूळ नक्षत्रावर जन्माला आलंय, मूळ नक्षत्रावर, काय करू याचं. तो आला, आता तो शेठ होता, त्याच्या घरात लय दोन होतं, तो आला तर माझ्या घरातलं सगळं लक्ष्मी निघून जाईल. संत म्हणते, तुम्हाला असं वाटतं ना तुमच्या घरातली लक्ष्मी निघून जाईल, थांबा आता मी तर संत आहे ना, आता मी याला मी सांभाळणार, मी त्याचं पालन पोषण करणार, मी त्याला वाढवणार, आणि मला काय होतंय का मग बघू. मग आता इथून पुढे सगळं त्यांचं पालन पोषण ते साधू बाबा करायला लागले. आणि साधू बाबा करत होते करत होते आणि त्यानंतर थोडे दिवसांनी ते त्यांचे दास झाले, ते त्यांची भक्ती करू लागले, त्यांची सेवा करू लागले. आणि मग ते आता तुम्हाला माहिती आहे का ते संत म्हणजे कोण, तो मुलगा म्हणजे कोण, ज्यांनी तुलसीदास सदा हरिचेरा की जयनाथ हृदय महाडेरा. तुलसीदास, संत तुलसीदास नाव त्यांचं. आणि त्याच तुलसीदासांनी, त्याच संत तुलसीदासांनी हनुमान हनुमंतरायांची हनुमान चालीसा लिहिली. त्या हनुमंतराय पण चांगली भक्ती करत होते आणि त्यांची चालीसा हनुमान चालीसा ही त्यांनी लिहिली. विठ्ठल विठ्ठल. तर मग महाराज का असं का झालं, आपण कोणाचाही धिक्कार करायचं नाही, कुणाची निंदा करायची नाही. तर मग आता तुम्हाला एक सांगू का, हे पुरुषांचं जाऊ दे, आता पुरुष नाहीच येत काय सांगू त्यांचं. तुम्हाला एक सांगू का, तुमच्या ते कसा छोटासा अवगुण आहे ना, छोटासा, काय सांगू का, नाव नाही ना ठेवणार. बरोबर, आता मग आता मुली म्हणलं त्यांना सांग, तुमच्यात असा एक अवगुण आहे की तुम्ही चार पाच जणी नाही, दोन जणी जरी बसला ना, दोन जणी, बघ बाई त्या नंदानी हे केलं, बघ बाई त्या नंदानी ती केलं, नंदा नाव नाही ना कुणाचं.
आणि ती नंदा तिच्या घरी आईस्क्रीम खात असते, आलिशान बसली असती, टीव्ही बघत असते आणि इकडे ह्या तिची निंदा करत असतात. पण मग महाराज त्या दोघींनीच नाही, ते त्यांनी ऐकलेलं असतं. वरती गेला मग तो बी बघून घेतो. त्या तिच्या डोक्यावर बाप तिने जे कर्म केले वाईट ते तुम्ही सगळे तुमच्या माथ्यावर घेता ना, मग तेवढं करू नका. बाकी सगळं चांगलं आहे तुमचं, सगळी भक्ती करता तुम्ही. आता तुम्ही तिथं आले म्हणले तुम्ही भक्ती करता, तेची माझे हित करी ती सकळ जेणे हा गोपाळ कृपा करी. ते म्हणतात ना भक्ती केल्यावरती भगवंत प्रसन्न होतो आणि तोच आपला सांभाळ करतो. ते मागाशी सांगितलं ग, जर आपण त्याची भक्ती केली तर तो आपल्या सोबत आहे आणि जर नाही केली तुझं तू बघून घे. मग महाराज दुसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात तेच तुमचं हित करणार आहे, त्यांचीच तुम्ही भक्ती करा. बाकी काही जीवनात येऊन काही नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही त्यांची भक्ती करा. महाराज भक्ती करा म्हणजे काय करा, नुसतंच गळ्यात तुळशीची माळ घालून मिरवू नका. गळ्यात तुळशीची माळ घालाच, पण त्या भगवंताच्या द्वारी जाऊन भजन करा, कीर्तन करा, त्या भगवंतापाशी जाऊन त्या आता सप्त्यात चालले असं पारायण करा, त्यावेळेस तुमच्यावर भगवंत प्रसन्न होईल. आणि सप्त्यात पारायण करतात ना त्यांचं तर खरंच खूप कौतुक आहे. पण ज्यांचं सप्ताह सुरू नाहीये आणि तिथं जाऊन ज्ञानेश्वरी वाचतात त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांना भगवंताचं लय आवडतं त्यांना भगवंत, आणि भगवंताला ते इतके आवडतात की भगवंत तू अरे तू काय पण कर मी तुझाच आहे. त्याच्यामुळे काय करा तर देवाची भक्ती करा, भगवंत भगवंताचं नामस्मरण करा. तुम्ही ज्यावेळेस भगवंताचं नामस्मरण कराल ना त्यावेळेस काय होतं, फक्त नामस्मरण केल्याने काय होत नाही. ते म्हणतात ना आपला जन्म, आपल्याला जन्म झालाय, ज म्हणजे जगणं असतं, शेवटचा जो म असतो तो म्हणजे मरण असतं, पण त्याच्यामध्ये जो ना असतो ना ते म्हणजे त्याचं आपण भगवंताचं नामस्मरण करणं. त्याच्यामुळे काय करा तर ते भगवंताचं नामस्मरण करा. ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण कराल त्यावेळेस तुम्हाला भगवंत प्राप्त होईल. बघा मी तुम्हाला सांगते कुठल्या कुठल्या वेळेस कधी कधी कसा कसा भगवंत प्राप्त होईल. त्याच्यामुळे काय करा तर भगवंताचं नामस्मरण करा. ज्यावेळेस तुम्ही भगवंताचं नामस्मरण कराल ना त्यावेळेस जो तुमचा कोळशाचा डोंगर, कोळशाचाच म्हणायला लागेल, जो तुमचा पापाचा डोंगर आहे तो तुमचा हळूहळू कमी होईल. आणि ज्यावेळेस तुमचं पाप नष्ट होईल त्यावेळेस तुम्ही स्वर्गवासी. त्याच्यामुळे काय करा तर भगवंताचं नामस्मरण करा. भगवंताचं नामस्मरण अनेक जणांनी केलं, काय काही जणांनी तर समाधी पण घेतली. आता महाराज तुमची इतकी पतित पावन भूमी, इथं उमाजी नाईकांचं आहे, इथं हे गावच उमाजी नाईकांचं आहे, आणि इथं आपले छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी आज धर्म स्थापन केला, ज्यांच्यामुळे आज हे हरी कीर्तन सुरू आहे, आज ज्यांच्यामुळे ह्या माता मुलींनी कपाळावर टिकली लावली, कुंकू लावलं, ते फक्त ते छत्रपती संभाजी महाराजांमुळे. त्यांचं हे त्यांची जन्मभूमी, उमाजी नाईकांचं हे गाव, त्यांची पतित पावन अशी भूमी, त्यांचा स्पर्श या भूमीला झालेला आहे. आणि अशा भूमीत मला कीर्तन भेटलं, मला अभिमान वाटतो या गोष्टीचा की मला या त्याच्यामुळे मग काय करा तर नामस्मरण करा. तुम्हाला माहिती आहे का, मी आता तुम्हाला सांगितलं मूळ नक्षत्र, मूळ नक्षत्रावरती एक असा व्यक्ती जन्माला आला होता ना, जे तुम्ही आम्ही त्याचा सगळा ग्रंथ वाचतो. कोण माहिती आहे का? नंतर सांगते. तर तो म्हणजे तो असा मूळ नक्षत्रावर जन्माला आलेला. त्याचे घरचे त्याचे घरचे म्हणजे त्याचे आई वडील मूळ नक्षत्रावर म्हणले होते, त्याचे आई वडील देवाघरी गेले होते. त्याला आजी आजोबा सांभाळायचे. बघा प्रत्येक वेळी आजी आजोबा सापडाय सांभाळायचे बरं का मुलांना, लक्ष द्या आजी आजोबांकडे. त्याच्यामुळे काय तर ते आजी आजी आजोबा सांभाळायचे. आणि ते काय व्हायचं, ते झोपले ना की त्यांच्या स्वप्नात एक गड यायचा. जसं आपल्या इथं पुरंदर किल्ला आहे, वज्रगड आहे, तसं त्यांच्या स्वप्नात एक गड यायचा. आणि त्यांना असं वाटायचं की तिथे एक साधू बाबा ना तप करत बसलेत, भगवंताचं नामस्मरण बर नामस्मरण करत बसलेत आणि ते मला बोलावतात. मग तसं एकदा नाही दोनदा नाही, रोजच तसं व्हायचं. आणि तो गड त्यांच्या घराच्या लय जवळ होता. त्यांनी ठरवलं आज आपण या गडावर जायचं. आणि एक दिवस ते गडावर गेले आणि त्यांना तिथे एक साधू बाबा भेटले. ते भगवंताचं नामस्मरण करत होते. आता मग काय झालं, जसं जनाबाईंना पंढरपूरमध्ये गेल्यानंतर घरी यावंसच वाटत नव्हतं, तसं त्यांना पण त्या गडावरती गेल्यावर परत यावंसच वाटत नव्हतं. ते तिथंच राहिले. आणि नंतर काय माहिती का, ते ज्यावेळेस तिथं राहिले त्यावेळेस ते भगवंताचं नामस्मरण करायला लागले. त्यांच्या जे डोक्यावर त्यांचं पाप होतं ते सगळं नष्ट व्हायला सुरुवात झाली. आणि मग ते काय झालं, ते जे साधू बाबा होते ना, साधू बाबा ते माझ्यासारखे कीर्तन प्रवचन करायचे. कीर्तन नाही पण प्रवचन करायचे. जसं मगाशी महाराजांनी प्रवचन केलं तसं ते प्रवचन करायचे आणि ते सगळ्या ठिकाणी जायचे. आता महाराज आपण एखाद्याच्या संगतीत गेलो आणि त्याच्यावर आपल्याला विश्वास वाटला, काहीतरी जबाबदारी तो आपल्यावर देतोच ना. तसं ते साधू बाबांनी त्या मुलावरती एक जबाबदारी दिली. काय जबाबदारी दिली तर हिशोबाची जबाबदारी दिली. आणि एक दिवस ते दोघे पण झोपले होते, रात्र होती. आणि मग त्याला ना एक रुपयाचे एक रुपयाचा हिशोब लागत नाही. आता एखाद्याला एखाद्या पोराला जर आपण एक रुपये दिले ना, काय हलकटागत एक रुपये देतात, शंभर रुपये द्यायचे ते एक रुपये. महाराज असे म्हणतात, पण ते एक रुपयाचा हिशोब करत होते का, तर ते साधू बाबा त्यांचे गुरुच झाले होते. गुरूंनी सांगितलं हिशोबाचा विषय एकदम कट टू कट झाला पाहिजे. त्याच्यामुळे ते रात्रभर त्याचा विचार करत होते. आणि ज्या वेळेस त्यांना तो एक रुपयाचा हिशोब सापडला त्यावेळेस त्यांनी अशी टाळी वाजवली आणि म्हणाले सापडला. त्याच वेळेस ते साधू बाबा उठले आणि म्हणाले काय सापडला, तर ते म्हणतो एक रुपयाचा हिशोब सापडत नव्हता, तो हिशोब सापडला.
त्यावरती ते साधू त्यांना उत्तर देतात, तुम्ही एक रुपयाचा हिशोब हिशोब शोधण्यासाठी तुम्ही अख्खी अर्धी रात्र घालवली, पण जर का तीच रात्र तुम्ही त्या भगवंताचं नामस्मरण करण्यात घालवली असती तर आतापर्यंत तुम्हाला तो भगवंत प्राप्त झाला असता. महाराज, तुम्ही जर आहेत ना एक सेकंद त्या भगवंताचं नाम फक्त मनात कुठलाही भाव न ठेवता घ्या, भगवंत तुम्हाला ते एक सेकंदात प्राप्त होईल. पण तुम्ही ऐंशी शंभर कित्येक वर्ष तुम्ही त्या भगवंताचं नामस्मरण करताय, पण तुमच्या मनात अपेक्षा आहे, तुमच्या मनात स्वार्थी भाव आहे, भगवंत तुम्हाला किती वर्ष तपश्चर्या करा, किती वर्ष नामस्मरण करा, तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्याच्यामुळे मनात कुठलाही भाव ठेवू नका, निस्वार्थी भक्तीने निस्वार्थी भक्ती करा, तुम्हाला भगवंत प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं मग आता त्यांना काय म्हणत आलं, आता मी रोज माझ्या गुरूंसोबत प्रवचनाला जाणार. ते रोज जायचे. आणि एक दिवस काय झालं, ते साधू बाबा म्हणाले, ते रोज यायचे रोज, पण एक दिवस काय झालं, ते म्हणाले आज तू येऊ नकोस. पण शेवटी आम्हाला पण असं वाटतं कधीतरी गुरुजींनी कीर्तनाला नाही नेलं ना, गुरुजी येऊ दे की हो, गुरुजी येऊ दे की हो, सगळे असेच करतात. पण मग ते काय, त्या मुलाने काय केलं, ते साधू बाबांच्या माग माग गेला, माग माग गेला आणि पुढे जाऊन काय तर ते साधू बाबा एका गुहेत गेले, ते पण माग माग गुहेत गेले. पुढे बघतात तर काय, एक असा भिक्षुक असा झोळी हातात ती झोळी घेऊन उभा आहे, समोर कुत्रा आहे, सोबत गाय आहे. ते ते साधू बाबा त्यांच्यापाशी जातात आणि त्यांच्याकडे जी ताट असतं ते ते समोर करतात, ते ते गाईचं दूध काढतात, ते दूध टाकतात आणि जी त्यांच्या त्यांना भिक्षा मिळून म्हणून मिळालेली शिळी पाकी जी भाकर असती ती त्याच्यात चुरून ठेवतात आणि म्हणतात आता खा. ते साधू बाबा खायला जातात. तेवढ्यात मागून तो मुलगा जातो आणि म्हणतो, साधू बाबा हे काय खाता, गुरुदेव हे काय खाता तुम्ही, हे असलं नका खाऊ, मी तुम्हाला आता ताजं तवानं सगळं आणून देतो. सगळ्यांना आता कसं लागतं ताजं तवतवीत. तसं ते मुलगा त्या साधू बाबांना म्हणाला, मला हे शिळं पाकं तुम्ही खाऊ नका, ते मी खातो पण तुम्ही ते खाऊ नका. पण ते साधू बाबांनी मग काय केलं, ते घेतलं, एक घास घेतला आणि त्या मुलाच्या मुलाच्या मुखासमोर नेला. त्या मुलाने काय म्हणलं असतं, आताचे शिष्य असते तर काय म्हणले असते, नको मला हे अजिबात नको, मी असं शिळं पाकं खाणार नाही, तुम्ही बी खाऊ नका. स्वतःने बी खाल्लं नसतं आणि दुसऱ्याला बी खाऊन दिलं नसतं. पण त्या मनात, त्या मुलाच्या मनात काय आलं, माझ्या गुरुदेवांचा हात आहे, त्या हाताला मी कसं नाकारू, म्हणून तो घास ते खातात. त्यांच्या मनात काय असतं का तर नसतं. आणि मग तुम्हाला माहिती आहे का, ते जे साधू बाबा असते ते कोण असते, जनार्दन स्वामी. आणि जो मुलगा असतो ना, जे त्याचा आपण आत्ता तुम्ही सगळे त्या ग्रंथ वाचता, तो असतात एकनाथ महाराज. तर कशी भक्ती करा महाराज, सांगा आजीबाई, कशी भक्ती करा? ओके, कशी भक्ती करा तर निस्वार्थी भक्ती करा. त्या भगवंतावर प्रेम करा. आता त्या पोरींना गाणी म्हणत आहेत, ती गाणी कुणासाठी नाही, त्या भगवंतासाठी म्हणा. भगवंत तुमच्यापाशी येऊन बसेल. त्याच्यामुळे महाराज कशी भक्ती करा? निस्वार्थी भक्ती करा.